तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आरक्षण चालला जाणार, संविधान बदलला जाणार, एक नेरेटिव्ह सीट केला आणि आपला या नंदुरबार जिल्ह्याचा गोवाल पाडवी त्याला आपण संविधान वाचवण्यासाठी किंवा आरक्षण वाचवण्यासाठी निवडून दिलं. पण दुर्दैव हे आहे, आमच्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभाच्या उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेबांनी आम्हाला 23 तारखेला सर्व आजी माजी आमदार सगळ्या जिल्ह्याचे पेसा क्षेत्राचे किंवा सगळ्यांना बोलवलं की बाबा आपल्याला ताबडतोब हे मीटिंग घेऊन पेसाचा जो निर्णय आहे किंवा जे अफवा आहे धनगरांना आरक्षण आदिवासीमधून देणार, तर त्याच्यासाठी या. तर 23 तारखेला हे आमच्या इथला स्थानिक जो आमदार आहे के.सी. पाडवी तेही सुद्धा आले नाही. गोवाल पाडवी ज्याला संविधान वाचवणार म्हणून निवडून दिला तो सुद्धा आला नाही. आता कालची जे मीटिंग झाली, कालची मीटिंगमध्ये झिरवळ साहेबांनी सांगितलं की जे आपल्या 2017 पासून.